नमस्कार मित्रांनो मित्रांनो अगोदर राज्यातील ज्या चाळीस तालुक्यांमध्ये शासनाकडून दुष्काळ हा जाहीर करण्यात आला होता त्या चाळीस दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान हे शासनाकडून मंजूर करण्यात आलेले आहे आणि हे अनुदान मित्रांनो लवकरच त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, याबाबत शासनाकडून GR काढून सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हा GR मित्रांनो एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाकडून काढण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो की अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने निविष्ठा अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. वर नमूद क्रमांक पाच येथील दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञ करण्यात आली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळा मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुकानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सात दहा दोन हजार सतरा व दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार अठरा अन्वये सुधारित निकष व कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. त्यामधील तरतुदीनुसार वर अनुक्रमांक चार येथे नमूद दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामांकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद चार मधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान अनुज्ञ करण्यात आले आहे. त्याप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमधील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता तेहतीस टक्केपेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने तीन हेक्टर मर्यादेत निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आल्या होत्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता वर नमूद अ क्र सहा ते अकरा येथील पत्रांद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता की खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यांमधील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील ज्या चाळीस तालुक्यांमध्ये अगोदर शासनाने दुष्काळ हा घोषित केला होता त्या चाळीस तालुक्यांमधील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आता शासनाकडून निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत ही दिली जाणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी जी आरच्या खाली आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की की ते चाळीस तालुके कोणकोणते आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने या ठिकाणी चाळीस तालुके देण्यात आलेले आहेत आणि या दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्यांना शासनाकडून या ठिकाणी निविष्ठा अनुदान स्वरूपात या ठिकाणी मदत सुद्धा दिली जाणार आहे आणि त्यासाठी आता शासनाकडून निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. या जी आरची लिंक मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा GR डाउनलोड करू शकता आणि अजूनही सविस्तरपणे याविषयी माहिती घेऊ शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.